हॅलो, नमस्कार सगळ्यांना. माझा आवाज येतोय पाठीमागापर्यंत? गुड, ओके. माझं नाव Usha shedge. मी सध्या शिकागोमध्ये राहते गेले 25 वर्ष. मी सातारची आहे आणि आज डेफिनेटली मी सातारविषयीच जास्त बोलणार आहे. satara जिल्ह्यामध्ये आपलं काय काम सुरू आहे आणि garje Marathi बरोबर सुद्धा आपण काय काम केलंय आतापर्यंत आणि काय करणार आहोत हे सांगणार आहे. त्याच्या अगोदर थोडी ओळख माझी. मी शिकागोमध्ये राहते. मी IT प्रोफेशनलमध्ये आहे. मी हडूप डेव्हलपर म्हणून काम करते गेले 15-20 वर्ष इथं शिकागोमध्ये. पण village development is my passion. So त्याच्यावरती मी गेले खूप वर्ष, म्हणजे पहिल्यापासून मी त्यावरती काम करत आलेली आहे. आणि त्याच पॅशनमध्ये मी गावामध्ये आम्ही बेसिकली मी आणि भास्कर माझे माझा नवरा बेसिकली आम्ही गावामध्ये एक लायब्ररी सुरू केली आणि तिथून आमचं पहिलं काम सुरू झालं. पहिल्यांदा आम्ही गावाकडं पुस्तकं घेऊन गेलो होतो आणि शाळेमध्ये द्यायची होती. मग ते म्हणाले आम्ही कपाटात ठेवणार वगैरे. तो कन्सेप्ट मला आवडला नाही. आणि शॉम्बर्ग लायब्ररी जी मी पाहिली होती, जो समुद्र आहे, त्याचा एक ड्रॉप मला गावामध्ये सुरू करायचा होता. त्या धर्तीवरती त्या प्रकारचं काहीतरी करायचं होतं. मग आम्ही गावामध्ये लायब्ररी सुरू केली. मग कार्ड, मग भरपूर खेळणी, सगळं त्यामध्ये केलं आणि मुलांनी खूप एन्जॉय केलं. अजूनही ती लायब्ररी सुरू आहे. आणि आत्ताच माझ्या सासऱ्यांनी आम्हाला एक छोटी रूम बांधून दिली आहे. तिथं आम्ही आप्पांची अभ्यासिका सुरू करतोय आणि आता UPSC, MPSC याच्यावरती आमचं बरंच काम सुरू होणार आहे. हे करता करता मी मुलांशी खूप जोडले गेले गावातल्या आणि त्याचबरोबर मी पाणी फाउंडेशन आणि त्यामुळे आम्ही गावामध्ये ZPD शाळा बांधून दिली गावातल्या मुलांसाठी वगैरे. आणि हे करताना इथं लोकल आम्ही खूप ॲक्टिव्ह आहोत कम्युनिटीबरोबर. त्यामुळे मी मुलांच्या शाळेमध्ये PTA असू दे, बॉय स्काउट असू दे, माझा मुलगा ईगल स्काउट आहे, ह्याच्यामध्ये आम्ही खूप ॲक्टिव्हली काम करत होतो. आणि 2016मध्ये पाणी फाउंडेशनबरोबर जोडली गेले मी. आणि पाणी फाउंडेशनमध्ये जोडल्या गेल्यानंतर बेसिकली तिथलं काम पाहून इन्स्पायर होऊन माघारी आले. आणि जिथं मी जे नेहमी आमच्या कम्युनिटीला मी कुठेतरी घेऊन जात असते कम्युनिटी गॅदरिंगसाठी म्हणून, feed my starving kid किंवा अशा ठिकाणी. तर मग याच लोकांना एकत्र केलं आणि आम्ही साधारणतः मला वाटते पहिला प्रोजेक्ट केला म्हणजे अहमदनगरमध्ये आम्ही पाणी फाउंडेशनसाठी चॉकलेट विकून $2000 गोळा केले. आणि that was an inspiration for everybody and all those kids are like, आता थांबायचं नाही मावशी, आता आपण हे काम करत राहायचं. आणि मग आम्ही 10 जण सुरुवातीला होतो आणि लायब्ररी सुरू होतीच ऑलरेडी. तिथं आम्ही नेटवर्क आणलं होतं. आम्ही आमच्या गावाला पूर्ण वायफाय केलं होतं आणि पूर्ण गावाला वायफाय फ्री दिलं होतं. That was my husband's project. So असे बारके बारके प्रोजेक्ट कायम सुरू होते. It was very interesting आणि आम्हाला खूप इन्स्पायरिंग वाटायचं, चांगलं वाटायचं असं काहीतरी करताना. आणि मग त्याच्यामध्ये 2016मध्ये मी पाणी फाउंडेशनचं काम बघून आले, हे सगळं केलं आणि आम्ही खूप इन्स्पायर झालो. आणि मग त्याच्यामध्ये मुलांना आम्ही इंटरनेट असल्यामुळं आम्ही मुलांना शिकवायला सुरुवात केली. आणि आधी मी भास्कर शिकवायचो आणि मग त्याच्यानंतर शिल्पा इथं बसली आहे, जी US kids for वॉटरची मेंबर आहे सध्या, आणि सुचेता, बरेच व्हॉलेंटियर्स आम्हाला जोडले गेले. आणि आता आम्ही साधारणतः 2500 मुलांच्या बरोबर भारतामध्ये काम करतोय आणि त्याच्यामध्ये इथले 1500 व्हॉलेंटियर्स आम्ही जोडलेले आहेत आणि हे काम आमचं कंटिन्युअस सुरू आहे. हा आमचा प्रोग्राम खूप फेमस आहे, लोकांना अतिशय आवडतो. तर ह्याच्यामध्ये अजूनही आम्हाला व्हॉलेंटियरची गरज आहे. तर तो एक भाग झाला. पण हे करता करता या मुलांच्या आया ज्या होत्या गावामध्ये, त्या म्हणाल्या, बहिणी तुम्ही आम्हाला काय करताय? आणि म्हणून सुरू झालं स्मार्ट सखी. ओके, तर स्मार्ट सखी कसं सुरू झालं? बेसिकली जगत शहा म्हणून इथं आले होते, ते इथे मेंटर म्हणून होते स्मार्ट विलेजसाठी. तर त्यांच्याबरोबर काम करताना मी सांगितलं, असं असं आमच्या गावातल्या बायकांची रिक्वायरमेंट आहे, काहीतरी बिझनेस ओपन करायचं आहे. So we started with that. आणि मग काही नाही, ते म्हणाले जास्त विचार करू नका, जे तुम्हाला पहिल्यांदा आवडेल ते घ्या. आणि we started with चिवडा. मग काय व्हायचं, आम्ही चिवडा तयार केला, चटणी तयार केली आणि हे आम्ही गावात विकायचा प्रयत्न केला. सातारमध्ये गेलो, अख्ख्या जिल्ह्यात आम्ही फिरलोय. Not only Satara, पण आम्ही pune, mumbai, सगळीकडे आम्ही जाऊन तो माल स्टॉल टाकायचं, विकायचं. आणि मी स्वतः इथं स्टॉल टाकते. सो मी BMM मध्ये, कुठं सातारा, शिकागोमध्ये, टेक्सास, जिथं मिळेल तिथे मी स्टॉल टाकले. आणि आत्तापर्यंत साधारणतः 2 टन माल आपण विकलेला आहे स्मार्ट सखीतर्फे. हा, 1000 पर साड्या विकल्या असतील, 1000 पर पिशव्या विकल्या असतील. हे सगळं गावातल्या बायकांनी केलेलं. हा, म्हणजे आम्ही फार्मर आहोत, सगळ्यात पहिल्यांदा आम्ही फार्मर आहोत. त्याच्यानंतर आम्ही मॅन्युफॅक्चरर झालो. मॅन्युफॅक्चरर कसं झालो? आम्ही चिवडा केली, चटणी केली आणि त्याचबरोबर आम्ही ज्वारीचं पीठ, थालपिठाचं पीठ, रागीचं पीठ हे सगळं आम्ही करतो. आणि हे थोडं आम्ही महाग विकतो ॲक्च्युली, ओके, कारण आमचं सगळं एअरनी येतं, राईट. हे सगळं गेले 5-6 वर्ष सुरू आहे हळूहळू. आणि हे सगळं माझा साईड बाय साईड जॉब, घर सगळं करत सगळ्यांच्या साथी सुरू होतं हे सगळं. आणि जेव्हा करायला सुरुवात केली तेव्हा ऑफकोर्स इथं मी एअरनी आणून सुद्धा माझ्या बायकांना त्याच्यामध्ये 1 किलो विकल्यानंतर 60-70 रुपये मिळायचे, जे त्यांना इंडियामध्ये मिळत नव्हते. तर मग आम्हाला जाणवलं की मार्केट इथेच आहे. पण आम्ही त्यावेळेस we were not that proficient that time. मग आम्ही हळूहळू त्याच्यामध्ये जास्त काम करत गेलो आणि आता I think we are on a stage where we think we are ready for market. So now we are working with lot many people here through Garje Marathi. Okay, Anand काकांना मी गावामध्ये घेऊन गेले होते, त्यांना घेऊन गेले, त्यांना सगळ्या माझ्या ग्रुपला भेटवलं. आणि माझा ग्रुप म्हणजे कोण? मी कुणाबरोबर काम करते? तर मी फक्त पाणी फाउंडेशन मधल्या महिलांच्या बरोबर काम करते. तर का? तर पाणी फाउंडेशन किती जणांना माहिती आहे इथं?
Yes, so I don't think I have tell you guys की मी का म्हणून त्यांच्यावर काम करते. त्यांची जी काम करण्याची पद्धत आहे पाणी फाउंडेशनची, ते शिकवतात वगैरे, मी त्यांची फॅन आहे म्हणा किंवा माझ्यासाठी ते एक आश्चर्य आहे. आणि पाणी फाउंडेशनच्या महिलांच्या बरोबर मी काम करते ज्यांची शेती कमी आहे, ज्या एकत्र येऊन काम करतात. आणि तिथंच मी नवीन वर्ड शिकले, इर्जिक. कुणा कुणाला माहिती आहे वर्ड इर्जिक? ओके, सो इर्जिक हा वर्ड फक्त दोनच लोकांना दिसतोय मला हा त्याच्यावरती. पण बेसिकली इर्जिक म्हणजे एनर्जी एक प्रकारची. जेव्हा आपण सगळे इथे येतो, एकत्र येतो ना, तेव्हा किती एनर्जी वाटते आपल्याला. तशीच एनर्जी ह्या सगळ्या बायका पाणी फाउंडेशन मधल्या एकत्र येतात, एकत्र शेती करतात, ऑर्गॅनिक पद्धतीने करायचा प्रयत्न करतात. तर त्यांच्याबरोबर मी काम करते आणि हाच इथं मी आणायचा प्रयत्न करते त्यांचा माल. तर आमच्याकडे सध्या आता तेल, नंतर तूप आणि टर्मरिक पावडर आणि जागरी पावडर एवढे पदार्थ आम्ही आणत आहोत. सगळेजण माझ्या स्टॉलला भेट द्या. I have lot to tell you about that because we are bringing the quality material. So I would like to thank so much. इथं पंकज आहेत आणि शेखर आहेत, आनंद काका तर भरपूर मदत करतात. बट thanks to GMG की हा प्रोजेक्ट मी GMGच्या बरोबर करत आहे. So I am very happy to talk about that आणि meet me in the stall whenever you have any questions. Thank you so much.